श्री स्वामी समर्थ. तर आपण आज आपलं पार्सल आलेलं आहे. आत्ताच 5 मिनटापूर्वी मी हे घेऊनच वरती आले आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर हे पार्सल याच्यामध्ये काय असेल तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. खूप मस्त पॅकिंग करून आलेले, मस्त ही पिशवी पण मस्त आहे खूप. ह्याच्यानंतर कॅरीबॅग नंतर आलेली आहे. तर आपण मागवलेलं आहे ॲप्रॉन. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर आहे ॲप्रॉन, खूप मस्त आहे, एकदम वॉटरप्रूफ आहे. खूपच महाग कपडा मस्त आहे. हा तर कपडा एकदम टॉवेलसारखा, आपला टॉवेलचा कपडा आहे तसा आहे, पण खूपच मस्त आहे. याच्यावर नाव काय आहे? मोमोज किचन. हे मस्त नॉट्स पण आलेले आहेत आपल्या हे नेकमध्ये, म्हणजे मग असं आपलं इथे हे करायचे. हे मस्त छान आहे. आणि ह्या नॉट्स आहेत दोन, खूप मस्त आलेला आहे, खूप छान आहे. कारण की मी का मागवलेला असेल सांगा बरं कमेंट करून. तर मी ह्याच्यासाठी मागवलेला आहे. माझं स्वयंपाक करता वेळेस माझा ड्रेस खूप खराब व्हायचा, तर मग मला जास्त चिडचिड व्हायची. मी पोळ्या लाटता वेळेस, ह्याच्या वेळेस पोळ्या लाटता वेळेस माझ्या अंगावरती पीठ पडायचं माझ्या ड्रेसवरती, मग त्यामुळे मला जास्त चिडचिड व्हायची. मग त्यामुळे मी मग ॲप्रॉन मागवलेला आहे. ज्यांना तसं होतं स्वयंपाक करता वेळेस ज्यांचा ड्रेस खराब होतो तर मग त्यांनी नक्की ॲप्रॉन मागवा, खूप मस्त येतो आहे. आपण मेशोवरती मागवलेला आहे. खूपच म्हणजे ह्याची क्वालिटी एकदम खूपच भारी आली. मला वाटत नव्हतं असं येईल. मी 2-3 रिटर्न केलेले आहेत, म्हणजे ॲप्रॉन नाही दुसरे काही मागवलेलं पार्सल. तर खूप मस्त आलेलं आहे. मला खूप आवडलेलं आहे, खूपच आवडलं आहे मला, खूप मस्त आहे. ह्याचा कलर पण वगैरे छान दिसतो. ज्यांना तुम्ही नक्की मागवा, घरात राहू द्या लागत नसेल तरी, किंवा कसं असते आपण बाहेर जात असतो आहे, आपण सगळं आवरलेलं रेडी मस्त छान मेकअप वगैरे करून मस्त बसलेलो असतो आहे, जायची तयारी चालू असते, वाट पाहत असतो आहे, तेवढ्यात आपल्याला काहीतरी करण्यात येतं. मग त्यामुळे मग तुम्हाला काय वाटतं, मी ड्रेस घातला, मी मेकअप केले, मी कसं करू शकते, मी नाही बरं करणार, मग चिडचिड होती. मग त्यामुळे ॲप्रॉन घातला तर आपला विषयच संपला. त्यामुळे ॲप्रॉन नक्की मागवा, स्वयंपाक करता वेळेस नक्की घाला. खूप छान, खूपच छान याची क्वालिटी आहे. तुम्हाला ह्याची लिंक पाहिजे असेल तर फक्त लिंक म्हणून कमेंट करा आणि हा ॲप्रॉन कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आपल्या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर आपला आजचा ब्लॉग कसा वाटला असेच ब्लॉग पाहण्यासाठी श्री स्वामी समर्थ.